हम्म. तर विजय, धनंजय आणि पार्थ, आज आपण बिंदूंचे निर्देशक, बिंदूंमधलं अंतर आणि दोन बिंदूंमधली दरम्यानता हे शिकणार आहोत. ठीक आहे. तर सुरुवातीला ही संख्या रेषा बघा. हम्म इथे प्रत्येक संख्येशी निगडीत एक एक अक्षर सुद्धा तुम्हाला दिसेल, बरोबर आहे. आता उदाहरणार्थ ओ हा बिंदू शून्य ही संख्या दर्शवतोय, म्हणजेच शून्य ही संख्या बिंदू ओ चा निर्देशक आहे असं म्हणतात. तसंच आता हा पी बिंदू बघा. पी हा बिंदू संख्या रेषेवरील ऋण एक ही संख्या दाखवतोय, म्हणूनच पी या बिंदूचा निर्देशक ऋण एक हा आहे. लक्षात आलंय? चला, मला आता तुम्ही तिघही जण मिळून बिंदू डी, बिंदू टी आणि बिंदू यू यांचे निर्देशक सांगा बरं.
डीचा चार.
बरोबर, हा.
टी बिंदूचा निर्देशक आहे ऋण पाच.
अरे शाबास,
हा, यू बिंदूचा निर्देशक आहे ऋण सहा.
अरे वा, बरोबर आहे, बरोबर आहे. आता बिंदूंचे निर्देशक म्हणजे काय ते तुम्हाला समजलं. हम्म आता आपण दोन बिंदूंमधलं अंतर कसं मोजतात ते पाहणार आहोत. आता समजा आपल्याला इथे या संख्या रेषेवरच्या एस आणि जी या दोन बिंदूंमधलं अंतर मोजायचं आहे. हां, तर आता इथे नीट बघा, या संख्या रेषेवरती एस आणि जी यामध्ये किती अंतर आहे, ते किती एकक आहे हे आपल्याला काढायचं आहे. ते आपण थेटपणे मोजू शकतो. हे बघा, आता मोजा बरं. आता इथे एस पासून एक एक अक्षर आपण मोजत जाऊया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा.
बरोबर. त्यामुळे एस पासून जी पर्यंतचं अंतर आहे अकरा एकक. लक्षात आलं?
हम्म.
आता मला कोणीतरी आर आणि बी या बिंदूंमधलं अंतर सांगेल का? कोण सांगेल?
हा आर.
हम्म.
तर मग एक, दोन, तीन, चार आणि पाच.
म्हणजे आर आणि बी बिंदूमधील अंतर पाच एकक आहे.
शाबास, बरोबर. आता आपण बिंदूच्या निर्देशांकाचा उपयोग करून दोन बिंदूंमधलं अंतर कसं काढायचं ते शिकूया. ठीक आहे. यामध्ये दोन बिंदूंमधलं अंतर काढताना त्या बिंदूंच्या निर्देशांकांपैकी मोठ्या निर्देशकामधून लहान निर्देशक वजा करायचा हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण एक उदाहरण पाहूया. हम्म आता आपण बिंदू टी आणि बिंदू डी यामधलं अंतर काढून बघणार आहोत. आता टी या बिंदूचा निर्देशक आहे ऋण पाच आणि डी बिंदूचा निर्देशक आहे चार. आता चार ही संख्या ऋण पाच पेक्षा मोठी आहे, म्हणूनच चार मधून ऋण पाच हे वजा करूया. म्हणून चार वजा ऋण पाच बरोबर चार अधिक पाच बरोबर नऊ. म्हणून बिंदू टी आणि बिंदू डी यामधील अंतर हे नऊ एकक इतकं आहे. आता हेच नंतर तुम्ही संख्या रेषा काढून आणि प्रत्यक्ष मोजून याची पडताळणी करा, चालेल ना?
हो.
हो, चालेल.
ठीक आहे. आता आत्ता आपण जे उदाहरण पाहिलं त्यामध्ये टी आणि डी या बिंदूमधील अंतर डिस्टन्स टी डी असं दर्शवतात. ठीक आहे. आता हे अंतर म्हणजेच टी डी या रेषाखंडाची लांबी आहे. आता टी आणि डी या दोन बिंदूंमधलं अंतर हे नऊ एकक आहे, म्हणजेच टी डी याची लांबी ही नऊ एकक आहे. कळलंय?
हो.
आता याच प्रकाराने बिंदू व्ही आणि बिंदू ओ यामधलं अंतर तुम्ही काढा बरं.
व्ही बिंदूचा निर्देशक आहे ऋण सात आणि ओ बिंदूचा निर्देशक आहे शून्य. शून्य ही संख्या ऋण सात पेक्षा मोठी आहे, तर या दोघांमधील अंतर म्हणजे शून्य वजा ऋण सात म्हणजेच शून्य अधिक सात म्हणजेच सात एकक.
बरोबर, एकदम व्यवस्थित काढलेत तुम्ही उत्तर. हा, की इथे डिस्टन्स व्ही ओ अर्थात व्ही आणि ओ या दोन बिंदूंमधलं अंतर हे सात एकक आहे, म्हणजेच व्ही आणि ओ याची लांबी ही सात एकक आहे. कळलंय ना? आता एक समजून घेऊया की समजा आपल्याला ए आणि बी या दोन बिंदूंमधलं अंतर काढायचं आहे, पण हे दोनही बिंदू हे दोन वेगळे नसून एकच आहेत, तर ए आणि बी यामधलं अंतर बरोबर शून्य असेल. म्हणूनच लक्षात ठेवा की दोन भिन्न बिंदूंमधील अंतर ही ऋणेतर संख्या असते. कळलंय?
हो.
हो.
संख्या रेषेबद्दलच्या दोन संकल्पना तुम्हाला व्यवस्थित कळल्यात. आता आपण आज अजून एक संकल्पना बघणार आहोत, ती म्हणजे दरम्यानता. ठीक आहे, तर त्यासाठी ही संख्या रेषा आपण काढून बाजूला ठेवून देऊया. काढा बरं जरा. हा, शाबास. ठीक आहे, घडी करून इथे ठेवूया.
आता दरम्यानता लक्षात घेण्यासाठी माझ्याकडे तीन वस्तू मी घेतोय. हा, पेन, पेन्सिल आणि खोडरबर. ठीक आहे. विजय, तुम्हाला सांग बरं, यापैकी कुठली वस्तू ही बाकी दोन वस्तूंच्या दरम्यान आहे?
हां हां पेन्सिल ही पेन व खोडरबर यांच्या दरम्यान आहे.
बरोबर. हा, आता धनंजय, तू सांग बरं, कोणती वस्तू इतर दोन वस्तूंच्या दरम्यान आहे?
खोडरबर हे पेन आणि पेन्सिल यांच्या दरम्यान आहे.
शाबास. हा, आता हम्म पार्थ, तू सांग बरं, काय आता इथे?
अं, इथे पेन हे खोडरबर आणि पेन्सिलच्या दरम्यान आहे.
शाबास, बरोबर. आता आपण यानंतर ए, बी आणि सी या तीन भिन्न एकरेषीय बिंदूंबद्दलच्या वेगवेगळ्या संभावना बघणार आहोत. चालेल? हा, तर त्यासाठी मी आकृत्या काढतो काही आणि त्यातून तुम्ही मला सांगा. हम्म. आता पहिल्यांदा आता हे तीन एकरेषीय बिंदू आहेत. ठीक आहे. यातली आता ही पहिली संभावना आहे. ठीक आहे. आता यामध्ये कुठला बिंदू बाकी दोन बिंदूंच्या दरम्यान आहे सांगा बरं.
हम्म, इथे बिंदू बी हा बिंदू ए व सी या बिंदूंच्या दरम्यान आहे.
हा, बरोबर. आता दुसरी संभावना बघूया. हम्म. आता यामध्ये धनंजय, तू सांग मला, कुठला बिंदू बाकी दोन बिंदूंच्या दरम्यान आहे?
इथे बिंदू सी हा ए आणि बी या बिंदूंच्या दरम्यान आहे.
शाबास. आणि आता तिसरी शक्यता बघूया. पार्थ, तू सांग मला. हा, इथे सांग बरं.
इथे बिंदू ए हा बी आणि सी या बिंदूंच्या दरम्यान आहे.
बरोबर, बरोबर. आता आणखीन एक लक्षात घ्या, जर ए, बी आणि सी हे तीन एकरेषीय बिंदू असतील आणि ए आणि बी मधील अंतर अधिक बी आणि सी मधील अंतर बरोबर ए आणि सी मधील अंतर असं जर असेल तर बी हा बिंदू ए आणि सी या बिंदूंच्या दरम्यान आहे असं आपल्याला लक्षात येतं. ही दरम्यानता ए बी सी अशी दर्शवतात. चला, आता या तिन्ही संकल्पना तुम्हाला कळल्या आहेत.
ठीक आहे, आता यावरती आधारित काही उदाहरणं आपण सोडवूया. हा, चला तुमच्या वह्या काढा बरं आधी. शाबास. आता पहिलं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. हा, एका संख्या रेषेवरती एल, एम आणि एन हे बिंदू असे आहेत की एल आणि एम यामधलं अंतर सात एकक, एम आणि एन यामधलं अंतर आठ एकक आणि एल आणि एन यामधलं अंतर पंधरा एकक आहे. तर त्यापैकी कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान असेल?
अ, दिलेली माहिती आहे एल आणि एम यांच्यातलं अंतर सात आहे आणि एम आणि एन यांच्यातलं अंतर आठ आहे आणि एल आणि एन यांच्यातलं अंतर पंधरा आहे. यापैकी सर्वात मोठे अंतर आहे हां एल आणि एन यांच्यातलं अंतर म्हणजेच पंधरा. आता उरलेल्या दोन अंतरांची बेरीज करू, म्हणजेच एल आणि एम यांच्यातलं अंतर अधिक एम आणि एन यांच्यातलं अंतर म्हणजेच सात अधिक आठ बरोबर पंधरा. म्हणून एल आणि एन यांच्यातलं अंतर बरोबर एल आणि एम यांच्यातलं अंतर अधिक एम आणि एन यांच्यातलं अंतर. हां, म्हणून बिंदू एम हा बिंदू एल आणि बिंदू एन यांच्या दरम्यान आहे.
शाबास. आता आणखीन एक उदाहरण समजून घेऊया. हम्म एका संख्या रेषेवरील पी या बिंदूचा निर्देशक ऋण तीन असा आहे. तर त्याच रेषेवरील पी पासून आठ एकक अंतरावरील बिंदूंचे निर्देशक आपल्याला शोधायचे आहेत.
बिंदू पी च्या डावीकडील बिंदू क्यू चा निर्देशक बरोबर ऋण तीन वजा आठ बरोबर वजा अकरा. बिंदू पी च्या उजवीकडील बिंदू आर चा निर्देशक ऋण तीन अधिक आठ बरोबर पाच. म्हणून बिंदू पी व बिंदू क्यू मधील अंतर बरोबर ऋण तीन वजा ऋण अकरा बरोबर ऋण तीन अधिक अकरा बरोबर आठ. बिंदू पी व बिंदू आर मधील अंतर बरोबर पाच वजा ऋण तीन बरोबर पाच अधिक तीन बरोबर आठ. म्हणून बिंदू पी व बिंदू क्यू मधील अंतर बरोबर बिंदू पी व बिंदू आर मधील अंतर.
शाबास, बरोबर. तर आपण आज संख्या रेषेवरील बिंदूंचे निर्देशक, दोन बिंदूंमधील अंतर आणि त्यांच्यामधली दरम्यानता या संकल्पना शिकलो. कळल्यात ना तिघांनाही? हा, आता घरी जाऊन अशा वेगवेगळ्या उदाहरणांचा सराव करा, म्हणजे व्यवस्थित लक्षात राहील.
हो दादा.
कळेल? कराल?
चालेल.
चालेल, चला भेटूया. आपण काय शिकलो?
दोन बिंदूंमधील अंतर काढताना त्या बिंदूंच्या निर्देशकांपैकी मोठ्या निर्देशकामधून लहान निर्देशक वजा करावा. कोणत्याही दोन बिंदूंमधील अंतर ही ऋणेतर वास्तव संख्या असते. जर ए आणि बी मधील अंतर अधिक बी आणि सी मधील अंतर बरोबर ए आणि सी मधील अंतर असं असेल तर बी हा बिंदू ए आणि सी या बिंदूंच्या दरम्यान आहे असं म्हणतात. स्वाध्याय सोडवा. जर एल एम एन या रेषाखंडामध्ये एल आणि एन मधील अंतर चौदा एकक, एम आणि एन मधील अंतर सहा एकक असेल तर एल आणि एम मधील अंतर किती असेल ते काढा. जर पी टी ची लांबी नऊ एकक, टी आर ची लांबी सतरा एकक आणि पी आर ची लांबी आठ एकक असेल तर कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा. दिलेले बिंदू एकरेषीय नसतील तर तसं लिहा. एका संख्या रेषेवरील एम या बिंदूचा निर्देशक चार आहे तर त्याच रेषेवरील एम पासून सात एकक अंतरावरील बिंदूंचे निर्देशक काढा. पी क्यू ची लांबी सात एकक, क्यू आर ची लांबी अकरा एकक आणि पी आर ची लांबी वीस एकक असेल तर पी क्यू आर हे बिंदू एकरेषीय आहेत का हे ठरवा. हे बिंदू एकरेषीय असतील तर कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा. दिलेले बिंदू एकरेषीय नसतील तर तसं लिहा.